निलंगा तालुक्यातील नणंदगाव हे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे आजोळ, तरीही आजही या गावातील लाडक्या बहिणींना पिण्याचे पाणी, वीज आणि रस्त्यासारख्या मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत, अशी तक्रार ग्रामस्थ महिलांनी केली आहे. स्वर्गीय पांडुरंग पोळे मामा हे माजी मुख्यमंत्र्यांचे मामा, तर त्यांचे चिरंजीव हरिदास पोळे हे गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत. तरीही या गावातील महिलांना आजही दररोज अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावातील बाबानगर वस्तीला रस्ता नाही, नाल्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी पसरते, लहान मुलांना आजार होत आहेत, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टरची सुविधा नाही आणि वीज पुरवठाही विस्कळीत असल्याचा महिलांचा आरोप आहे. माजी मुख्यमंत्री डॉक्टर निलंगेकर यांनी ज्या विकासाच्या स्वप्नांची पेरणी केली ती स्वप्ने अजूनही अपूर्णच राहिल्याचे महिलांचे म्हणणे आहे. या समस्यांवर तातडीने तोडगा न निघाल्यास ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा आणि येत्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. नणंद ग्रामपंचायतीकडून वारंवार दुर्लक्ष होत असल्याने संतप्त झालेल्या ऐंशी महिलांनी गाव ते निलंगा पंचायत समिती कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला. गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करताना त्यांनी ठामपणे सांगितले की आमच्या मागण्या सात दिवसात मान्य न झाल्यास पुढील निवडणुकांमध्ये आम्ही मतदान करणार नाही. या निवेदनावर बालिका उस्तुरे, रेखाबाई लादे, पद्मिनी वाघमारे, संजय श्री कुंभार, पुष्पाताई मेहत्रे, सुरेखा रायवाडे, सुमन लादे यांच्यासह अनेक महिलांच्या सह्या आहेत. महिलांनी स्पष्ट शब्दात सांगितले की निवडणुका आल्या की आम्ही लाडक्या बहिणी, पण निवडणुका संपल्या की आम्हाला वाऱ्यावर सोडले जाते. हे आता चालणार नाही.
झाल्यावर एवढ्या महिला मंडळ इथं कशाला येतात सांगा, त्या सरपंचाला कळावं. हां, दुनियात नाही ते आमच्या गावात सरपंच समजा गडोगलीला रोडा झाला. आमच्या बाबानगरमध्ये जरा सुद्धा रोड नाही, टोपलीवर खडक सुद्धा टाकणार नाही तर ती लोक.
पिण्याचे पाणी शुद्ध मिळत नाही म्हणे.
पिण्याचं पाणी शुद्ध नाही, तसल्याच गावातून येते तसंच प्यावं लागते.
पाणी आहे, फक्त फिल्टर.
किती वर्षापासून समस्या आहे आजी माई?
आज तीस चाळीस वर्षाला गाठीला भूकंप झाल्यापासून अहो साहेब तशीच पाण्यातच हवा.
आता तुम्ही एवढं वय असताना सुद्धा तुम्ही गावातून इथंपर्यंत चालत आला हो.
मग कसं करावं?
किती वेदना सहन
ना विलाजा ना आला आम्ही.
महाराष्ट्रात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा आजोळ आहे ते, तर त्यांच्या काळापासून तुम्हाला पाणी मिळत नाही का?
हा. मिळत स्वच्छ पाणीच नाही साहेब.
नाही, नाही. पाणी- पाणी- पाणी बकड आहे पण फक्त प्यायला फिल्टर
मग पाणी आहे, ढिगारा पाणी आहे, दोन
तर जवळपास किती घरे तिथं?
शंभर.
काय तर शंभराच्या पुढे.
बरं, हे सगळे महिला तिथलेच आहेत?
तिथल्याच हवा आहे. अजून काही घरी आहेत अजून बाया.
नंदाचेच हो का? बरं.
अजून काही आल्या नाही तर जी बाबानगर आहे का तमाम बाई हे बाबानगर मधल्याच आहेत.
आता सरकार लाडकी बहीण योजनेसाठी अं, लाडकी बहीणसाठी भरपूर करते, परंतु ही पिण्याचा पाण्याचा, रोडचा, रस्ता, नाल्याचा मग तुम्ही मागणी काय करणार आता सरकारकडे?
पिण्याच्या पाण्याचा आणि त्या रोडचा त्रास.
रोड करायचं.
आम्ही रोड करायची, रोड करावं, नाल्या करावं, दुसरं काही आम्हाला मागणी नाही.
नाल्या- नाल्याचं पाणी व्यवस्थित काढणे.
हा.
तुम्ही सर्व लाडक्या बहिणी नणंदगावातल्या महिला आज पंचायत समितीला आलो, नेमकी गावातली काय तुमची समस्या आहेत, काय सांगाल?
सर, आम्ही नणंदगावच्या लाडक्या बहिणी आहोत. आमच्या गावात अद्याप तीस वर्षे झालं आमच्या गावात सरपंच किंवा ग्रामसेवक किंवा अ, गावातले ज्येष्ठ नागरिक, आमच्या गावातले कुणीही अद्याप रस्त्याची त्या दखल घेत नाहीत. संडासचं शेपटीचं पाणी किंवा आपल्या घरातल्या कुटुंबाचं पाणी, वैयक्तिक पाणी, नळाचं पाणी, पावसाचं पाणी, सगळं पाणी रस्त्यावर थांबते. आणि अ, अद्याप लहान मुलांना, म्हाताऱ्या वैयक्तिक लोकांना सगळ्यांनाच आम्हाला त्रास आहे की आमच्या इकडे कसलंच खडकसुद्धा टाकू शकत नाहीत आणि किंवा रस्तेसुद्धा नाहीत.
तुमची मागणी काय येणार का?
आमची मागणी आहे की आम्ही आम्हाला फक्त रस्ते करून द्यावे, रोड नाल्या करून द्यावे, नाल्याचं पाणी व्यवस्थित काढून द्यावे आणि आमच्या गावाला फिल्टर पाणी सगळ्याला स्वच्छता भेटावी.
तर ही मागण्या मान्य नाही तर तुम्ही आता म्हणलं तर मतदान आम्ही करणार नाही, बहिष्कार टाकणार असं काय म्हणलं तुम्ही?
हे जर मागण्या नाही नाही जर मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही अजून अं, अजून बीडीओ सराकडे येऊ आणि आम्ही पुढच्या येणाऱ्या अद्यापात निवडणुकीमध्ये आम्ही कुठेही अं, मतदान करायला जाणार नाही कोणच. आमच्या अं, बाबानगरमध्ये अद्याप शंभर घर आहेत, एवढ्या शंभर घरातून कुणीही आम्ही मतदानाला जाणार नाही.
जास्त दिसतंय तुम्ही आज नंदगावातून इथपर्यंत तुम्ही चालत आलात, काय काय तुमची समस्या?
त्रास आहे, तकलीफ व्हायलंय म्हणून पाणी मिळणार प्यायला, रस्ते चांगले नाही तर लहान लहान आटलं लेकरू आहे, कस कस काढायला कस कस जगावं ते आमचा मला टावाय. आणि किती वेळा बसायला काका काढला ते तेव्हा लहान लहान लेकरं आठ नऊ लेकरू आहे, कसं करावं काका जगावं, काही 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 टोपल्यावर खडक सुद्धा टाकलं नाही, मग कसं जगावं का जगावं, आम्हाला तर होते का त्रास होते का तकलीफ होते का?
मग शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे.
हा आणि नाही मिळावं, रस्ते चांगले स्वच्छ करून द्यावं, पाणी फिल्टर चांगलं करून द्यावं, आमची इच्छा हीच आहे, दुसरं काय नाही.
गेल्या किती वर्षापासून ही समस्या आहे तुमची?
तीस चाळीस वर्ष झालं साहेब.
ती हा हा
जवळपास तुमचं वय पन्नास साठ सत्तर दिसतंय, तरी पण
हा भूकंप झाल्यापासून आहे साहेब, भूकंप झाल्यापासून तिथं पडलं. आमचे कसलेच नाही, कसलेच मागणी नाही साहेब आमच्यात.
तरी पण तुमच्या मागण्या मान्य नाहीत.
आज करतो उद्या करतो, मतदान द्या फलान द्या बसताना म्हणायचं, तेवढं घ्यायचं झालं अजून माहीत तसं पुढे म्हणावं साहेब साहेब आमचा. मी लास्टला काढला कस कसं काढले काका ती माझ्या जीवाला ठाव साहेब. आठ झालं लेकरू दवाखान्यात न्यावं लागतं होतं, किती पैसा घातले काका खाली माझ्या आत्म्याला ठाव, सराफ जर लागला तर एक सुख लागत नाही साहेब. एवढे कष्ट घेतले मी साहेब, तुम्हाला सांगते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.